नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपला स्वागत आहे. आपण बनवणार आहेत आज गव्हाच्या पिठाचा शिरा. चला बघूया. आता आपण त्याचं साहित्य बघूया. ही साखर घेतलेली आहे एक वाटी, हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, हे तूप घेतलेलं आहे छोटी वाटी एक, हे बदाम आपण कापून घेतलेले आहेत, हे थोडंसं वेलची घेतलेली आहे, ती वेलची माझ्याकडून थोडी पाण्याने हे झालेली आहे, ओली झालेली आहे म्हणून तुम्हाला अशी दिसते. हे इन मीन चार चार साहित्यामध्ये आपण हे बनवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य जास्त काही लागत नाही आणि मस्त छान होतो शिरा. आता आपण ही साखर ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये विरघळून घ्यायची पूर्ण. पाण्यामध्ये आता आपण ही वेलची आहे ना ती ह्याच्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे आपल्या पाण्याला व्यवस्थित ती वेलची, मी वेलचीची पूर्ण नाही घातलेली, मग अख्खी वेलची असते ना आपली तशीच घेतलेली आहे. ती दाताखाली आली ना तर शिऱ्यामध्ये काय टेस्ट चांगली लागते. हा शिरा ना पंजाबमध्ये किंवा गुरुद्वारमध्ये प्रसाद म्हणून देतात, गुरुद्वारमध्ये प्रसाद म्हणून देतात. हा शिरा छान लागतो खायला. आपलं हे साखर पूर्ण पाण्यामध्येही वितळून झालेली आहे. हे बघा, आपल्याला फक्त साखर वितळवून घ्यायची आहे, त्या साखरेचा पाक नाही बनवायचा मिळत, फक्त साखर ही वितळल्या पाहिजे. त्याच्यामध्ये तूप घालून घेऊया. तूप आपल्याला आता पूर्ण असं वितळून घ्यायचं आहे. आपण आता हे बदाम घेतलेत ना, तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी बदाम घेते कारण की ह्याच्यामध्ये बदाम छान लागतात. थोडे आपण हे बदाम तुपामध्ये क्रिस्पी करून घ्यायचे. जास्त असं लालसर नाही करायचे, थोडे आपले हे कडक झाल्या पाहिजेत बस.
आता आपण हे एक वाटी बेसन घेतलं आहे ना, ते ह्या सॉरी बेसन नाही, गव्हाचं पीठ घेतलं आहे ना, ते आपण ह्याच्यामध्ये आता घालून घेऊया. हे आपलं तूप वाया जाऊ नये वाटीला म्हणून आपण हे तूप त्याच्यामध्ये पिठात घेऊन ॲड करू शकतो. आता हे आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं. जसं जसं आपण भाजू ना तसं तसं त्याला तूप सुटत जाईल. आता मी तुम्हाला थोडं भाजल्यानंतर दाखवते. आपल्या पिठाला आता कसं तूप सुटलेलं आहे. आधी थोडं सुका वाटत होतं ना पीठ, आता याला हे थोडं असं ओलं झालेलं आहे पीठ. अजून आपण जसं जसं हे परतू ना तसं तसं आपल्याला हे चांगलं भाजायचं आहे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आपल्याला लो ते मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. गॅस फास्ट नाही करायचा ना, आता ते पूर्ण करपून जाईल. हे बघा, आता याची थोडी हे बदललेली आहे ना, हे पीठ आपलं लालसर झालेलं आहे आणि त्याचा सुगंध पण पूर्ण घरभर छान सुटलेला आहे. आणि हे गव्हाचं पीठ आणि तुपाचा आता आपण ह्याच्यामध्ये आपण हे घेतलेलं आहे ना साखरेचा पाक, म्हणजे साखर हे करून घेतलेली आहे ना, ती याच्यामध्ये घालून घ्यायची. ही पूर्ण घालून घ्यायची. आता हेच महत्त्वाचं आहे. या पूर्ण गाठी होतात ना, त्या आपल्याला अशा फोडून घ्यायच्या आहेत. हे पण आपल्याला लो गॅसवरच करायचं आहे, कारण की हे असं घाटवलं घाट म्हणजे त्याला चमचा फिरवतच राहायचा आहे, घाटा मारतच राहायचा आहे.
हे बघा, लगेच जाड झालं ना. आता थोड्या वेळाने हे लगेच असं हे होऊन जाईल. त्याला चांगलं आता तेल सुटेल बघा. हे मी असं हलवून घेते, तुम्हाला तेल सुटल्यानंतर दाखवते. आता साईडनं असं तूप सुटलेलं आहे, हे बघा, हे बघा. आता आधी तुम्हाला तेल बोलली, सॉरी, तेल नाही टाकलेलं, मी तूप टाकलं आहे, सॉरी तेल बोलली. बघा ते तूप टाकलं. आता आपण ह्याच्यामध्ये हे आपण हे घेतलेत ना बदाम तळून, ते घालून घेऊ. आपला गव्हाचा शिरा तयार आहे. आपला गव्हाचा शिरा मस्त लुसलुशीत तयार आहे, मस्त झाला आहे. तुम्ही पण असंच करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे तो. आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.